कर्णबधीर विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास आणि त्यांच्यातील कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी रोटरी क्लब ऑफ कोल्हापूरच्या वतीनं आणि गोयंका सिंडिकेट पुरस्कृत ऊर्जा 2025 हा महोत्सव होणार आहे. महाराष्ट्र आणि गोव्यातील कर्णबधीर विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा हा महोत्सव 29 नोव्हेंबर रोजी शाहू स्मारक भवनमध्ये होईल, अशी माहिती प्रदीप कारंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
विविध सामाजिक उपक्रमांसाठी रोटरी क्लब ऑफ Kolhapur ही संस्था नेहमीच कार्यरत आहे. कर्णबधीर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळावं यासाठी रोटरीच्या वतीनं ऊर्जा 2025 हा महोत्सव घेण्यात येणार आहे. ही केवळ स्पर्धा नसून कर्णबधीर विद्यार्थ्यांची जिद्द, प्रतिभा आणि कलागुणांना वाव देणारा एक महोत्सव आहे. कर्णबधिरांच्या आयुष्याला नवी दिशा देणाऱ्या या उपक्रमाला जिल्ह्यातील शाळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. विविध प्रकारच्या सृजनशील, मनोरंजक आणि कर्णबधीर मुलांच्या प्रतिभेला वाव देणाऱ्या स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, सोलो डान्स, लघुनाटिका आणि ग्रुप डान्स याचा या महोत्सवात समावेश आहे, असं प्रदीप कारंडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. 29 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत शाहू स्मारक भवनमध्ये हा महोत्सव होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला निलेश कुत्ते, धीरज बठेजा, शोभा अरविंद उपस्थित होते.